नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल जोपळे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा, कृषी विभाग कळवण. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्र शासनाने महाविस्तार AI app ही शेतकऱ्यांसाठी डाउनलोड करण्याला आपल्याला माहिती दिलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी अजून अजून त्यांना माहीत नसेल की ह्या ॲपचं महत्त्व काय आहे आणि ते आपल्या शेतकऱ्यांसाठी का गरजेचं आहे. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ॲपबद्दल काही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आपला एखादा चांगला मित्र असतो, त्याप्रमाणेच शेतकऱ्याचा देखील महाविस्तार AI app हे एक चांगला एक मित्र आहे. त्याचं कारण असं आहे की आज आपण बघतो की यूट्यूबच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ आपल्याला मोबाईलमध्ये आपण बघतो आणि अनेक प्रकारची शेतीविषयक माहिती त्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटते. पण कधी आपण हा विचार केला का की आपल्याला जी माहिती भेटते ती 100% खरोखर आहे का, त्याच्या मागं काही पुरावा आहे का? आपण कुठल्याही पुराव्याचा त्याचा आधार किंवा कुठलाच तपास न करता आपण त्याच्यावर सरळ विश्वास ठेवतो आणि त्या पद्धतीने आपण त्या शेतीमध्ये काहीतरी प्रयोग करण्याचा प्रयत्न करतो. आणि मग त्याच्यामधून आपल्याला काय होतं की कारण नसताना पैसे आणि वेळ ह्या दोन्ही गोष्टी आपल्या त्या ठिकाणी वाया जातात. म्हणून आपल्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाने जे महाविस्तार AI app शेतकऱ्यांसाठी आणलेलं आहे, ते अतिशय महत्त्वाचं ॲप आहे. मी तुम्हाला शेजारच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता की अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ते ॲप डाउनलोड करता येतं. ते ॲप प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपण ते ॲप डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला शेतकरी ID असला तर तो टाकायचा आहे, तो नसेल तर आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला एक OTP येईल. तो OTP generate केला की OTP सत्यापित केल्यानंतर आपले ते ॲप डायरेक्ट चालू होणार आहे. आता याच्यात तुम्ही म्हणशाल की सगळ्यात वेगळं काय आहे याच्यामध्ये? तर वेगळं जे सांगायचं म्हटलं तर याच्यामध्ये आपल्या भागाची, आपला जिल्हा, नंतर तालुका, नंतर आपलं जे गाव, त्याची आपण निवड केल्यानंतर आपल्या भागामध्ये जे काही पिकं घेतली जातात आणि त्या पिकांबद्दल जो सल्ला आहे, म्हणजे उदाहरणार्थ त्याच्यात आपलं मार्केट कसं मिळणार आहे, हवामानविषयक माहिती कशी आहे आणि त्याचसोबत आपल्याला जी कीड रोग याच्याविषयीची जी माहिती आहे, ही 100% खरी आणि ह्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाते. तर आपण बघू शकतो की हे जे ॲप आहे, तर ह्या ॲपमध्ये आपला भाग निवडल्यानंतर आपल्याला इथं बरेच प्रकारचे पिकं दिसतील. ते पीक दिसल्या, पिकांची निवड केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जर गेलो तर कीड रोग वगैरे हे जर आपण ओपन केलं तर त्या ठिकाणी आपल्याला कीड आणि रोग यांची माहिती अचूक आणि 100% खरोखर अशी माहिती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध दिली जाते.
कांदा पिकाच्या खताची माहिती सांगावी.
याचं कारण असं आहे की जी माहिती या महाविस्तार AI ॲपमध्ये आपल्याला पुरवली जाते, या माहितीचा आधार व सारांश हा आपल्या राज्यातील कृषी विद्यापीठ जे आहेत याच्यामधले जे शास्त्रज्ञ जे दिवस रात्र अथक प्रयत्न करून त्याच्यावर विविध प्रकारचं संशोधन केलं जातं आणि त्या संशोधनाच्या अंती त्याच्यातून त्याचे निष्कर्ष काढले जातात आणि त्याचे ट्रायल्स घेतले जातात आणि ते ट्रायल्स घेतल्यानंतरच ते शेतकऱ्यांना त्याबद्दल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. म्हणून या ॲपमध्ये जी काही माहिती आपल्याला पुरवली जाईल किंवा मिळणार आहे, तर ती माहिती अतिशय 100% ही खरोखर असणार आहे आणि याला शास्त्रज्ञाचा आधार असल्यामुळे, विद्यापीठाचा आधार असल्यामुळे हे ॲप आपल्यासाठी अत्यंत उपयोगाचं आहे. त्याचसोबत आपल्याला किडीबद्दल तर माहिती मिळालीच आहे, त्यासोबत आपल्याला मृदा आरोग्य पत्रिका, पीक सल्ला, नंतर खताची मात्रा आपल्या शेतामध्ये आपण किती वापरलं पाहिजे, आपल्या एका क्षेत्रामध्ये आपण किती खत घेऊ शकतो, किती त्याचा वापर करू शकतो, ह्या अनेक प्रकारचे जे काही ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत गोष्टी, तर ह्या सगळ्या आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण त्याचा वापर जर केला तर आपल्या शेतीमध्ये आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो.
कांदा पिकासाठी खत व्यवस्थापन करताना भरपूर उत्पादन आणि चांगली गुणवत्ता मिळवण्यासाठी खालील शिफारशी पाळाव्यात. 1. माती परीक्षण. खते योग्य प्रमाणात वापरण्यासाठी आधी माती परीक्षण करणे फायदेशीर ठरते. 2. शेणखत.
आणि त्याचसोबत उत्पन्नाबरोबरच आपल्याला जे काही ज्ञान आपल्याला पूर्णपणे मिळालं पाहिजे, त्या पूर्ण ज्ञानासाठी आपल्याला हे ॲप अतिशय चांगली अशी मदत करणार आहे. म्हणून माझं जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आव्हान राहील की ह्या ॲपला कुठल्याही प्रकारचं शुल्क लागत नाही, तरी आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हे महाविस्तार ॲप जो आपला शेतकऱ्यांचा मित्र आहे तो आपण त्याला जर आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं तर आपल्याला तो अतिशय चांगली मदत करू शकतो. तर मी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आवाहन करेल की आपण ह्या महाविस्तार AI ॲपचं आपण डाउनलोड करा आणि डाउनलोड करून त्याच्यातली जास्तीत जास्त माहिती, त्याचसोबत त्याच्यामध्ये अधिक फीचर्स एक सांगायचं राहिलं माझ्याकडनं, ते म्हणजे की याच्यामध्ये तुम्हाला जी माहिती टाईप सुद्धा करायची गरज नाही. याच्यात चॅटबोट दिलेलं आहे. चॅटबोट म्हणजे तुम्ही जर तो त्याच्यावर क्लिक केलं तर एक माईक ओपन होतो आणि ते विचारतं. आपण जर त्याच्यावर विचारलं का मला कुठल्या तरी पिकाविषयी माहिती पाहिजे, कुठल्या कीटकाविषयी माहिती पाहिजे किंवा कुठलं औषध कुठं फवारायचे त्याची माहिती पाहिजे, तर तुम्हाला अतिशय सोप्या आणि सरळ शब्दामध्ये ते एकदम उपयुक्त माहिती हे या माध्यमातून मिळणार आहे. तर मी नक्कीच शेतकऱ्यांना आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या महाविस्तार AI ॲपचा वापर करावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा मेसेज आपण पोहोचवा. धन्यवाद. Thank you.